मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज दिल्ली दौऱ्यावर, शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार. तर शुक्रवारी साहित्य संमेलनामध्ये फडणवीस, मोदी आणि Sharad Pawar एकाच व्यासपीठावरती येणार. Eknath Shinde दिल्लीसाठी रवाना. दिल्लीमध्ये एनडीएच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची बैठक. फडणवीस, शिंदे, Ajit Pawar बैठकीला राहणार उपस्थित. रेखा गुप्ता दिल्लीच्या नव्या मुख्यमंत्री, आज घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. रामलीला मैदानावरती शपथविधीची जोरदार तयारी. कल्याणमध्ये चुलत भावाकडून गोळीबार, एकाचा मृत्यू, आरोपीला अटक. उत्तर प्रदेशात जागेच्या वादातून सुरू होता वाद. अहिल्यानगरमध्ये शिवजयंतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न. मिरवणुकीमध्ये नथुराम गोडसे, लॉरेन्स बिश्नोईचे फोटो, टिपू सुलतान विरोधात देखील बॅनरबाजी. रायगडच्या पेण आणि सुधागड तालुक्यामध्ये भूकंपाचे धक्के. जमिनीला हादरे बसल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. सरकारी अधिकाऱ्यांकडून पाहणी. शेगाव नगरी भाविकांनी दुमदुमली. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त हजारो दिंड्या शेगावमध्ये.